नमस्कार, मी डॉक्टर युवराज वसंतराव म्हस्के. माझे शिक्षण हे MBBS MD chest medicine या विषयामध्ये मुंबई इथून झालेले आहे. मागील 6 वर्षापासून मी जिजाऊ हॉस्पिटल सिंदखेडराजाच्या माध्यमातून रुग्णांना सेवा देत आहे.
मागील 6 वर्षापासून सिंदखेडराजा येथे जिजाऊ हॉस्पिटल व MD dental केअरच्या माध्यमातून सेवा देत असून आतापर्यंत 30,000च्या वर रुग्णावर उपचार केले आहेत.
शेवटच्या 7 महिन्यामध्ये आम्ही नवीन वास्तूमध्ये स्थलांतर केले आहे. नवीन वास्तूचा पत्ता हा मेहकर रोड, सिंदखेडराजा इथे आहे. या नवीन वास्तूमध्ये आम्ही मल्टी स्पेशालिस्ट सर्व्हिस लोकांना देण्याचा प्रयत्न करत आहोत. या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक ICUची व्यवस्था उपलब्ध आहे. यामध्ये आपल्याकडे मल्टीपॅरा मॉनिटर, सेंट्रल ऑक्सिजन सुविधा, सेंट्रल सक्शन सुविधा, व्हेंटिलेटर, सिरिंज पंप, डिफिब्रिलेटर या सर्व अत्याधुनिक उपकरण उपलब्ध आहेत. तसेच आपल्याकडे सेमी मॉड्युलर OT उपलब्ध आहे. यामध्ये ऑर्थोटेबल, ॲनेस्थेशिया वर्कस्टेशन आणि C-आर्मची व्यवस्था उपलब्ध आहे. त्यानंतर आपल्याकडे प्रशस्त मेल व फिमेल सेपरेट वार्ड उपलब्ध आहेत.
तसेच आपल्याकडे ॲडव्हान्स दंतरोग निदान व उपचार सुविधा उपलब्ध आहे.
तसेच आपल्याकडे deluxe room, special room, sharing room यांची व्यवस्था उपलब्ध आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये इन हाऊसमध्ये डिजिटल एक्सरे व CT स्कॅनची सेवा उपलब्ध आहे. तसेच आपल्या हॉस्पिटलमध्ये वेळोवेळी तज्ज्ञ, स्पेशालिटी व सुपर स्पेशालिटी डॉक्टरांच्या व्हिजिट आहेत. पण जिजाऊ हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण सर्व प्रकारच्या रुग्णांना सुविधा उपलब्ध आहे. आपल्याकडे हार्ट अटॅक, BP, sugar, तसेच poisoning, snake bite, electric shock, दमा, अस्थमा, ॲलर्जी, तसेच डेंग्यू, मलेरिया, ॲनिमिया या प्रकारच्या पेशंटना आपण तत्पर सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच या रुग्णांना वेळोवेळी उपचार देऊन त्यांना डिस्चार्ज केलेला आहे. धन्यवाद. तरी कोणी गरजू रुग्णांनी जिजाऊ हॉस्पिटलच्या सुविधांचा लाभ घ्यावा ही विनंती.